नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी मी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ सुरू करते. तर आजचा व्हिडिओ स्टार्ट टू एंड शेवटपर्यंत नक्की पहा. खूप इंटरेस्टिंग आणि खूप वेगळा असाच कंटेंट घेऊन आलेली आहे मी, त्यामुळे स्टार्ट टू एंड शेवटपर्यंत नक्की पहा, कुठेही स्किप करू नका. थोडा जरी आवडला तरी लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
तर हाय गाईज, चला आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या बॉटल्स ज्या असतात पाण्याच्या किंवा आपण ऑफिसला नेतो कामावरती जाताना किंवा मग लहान मुलांना टिफिन बॅगमध्ये आपण जी बॉटल देतो रोज ते नेतात पाणी वगैरे त्याच्यातून, तर त्या बॉटल आपण रोजच्या रोज तर साफ करत असतो, धुत असतो किंवा घासत असतो. पण बरेचदा काय होतं की आतून आपल्याला स्वच्छ करणं जितकं पाहिजे तसं क्लीन करणं होत नाही. तर त्यावरतीच आज मी एक छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर हे बघा, मी सगळ्या बॉटल्सचे झाकण काढलेले आहेत आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे थोडं थोडं पाणी. त्याच्यानंतर नेक्स्ट टाकलेलं आहे मीठ. तर अशा प्रकारे प्रत्येक बॉटलमध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं त्याच्यामध्ये खायचा सोडा. तर आता मी प्रत्येक बॉटलमध्ये बघा ज्या आहेत आतमध्ये, असं मला वाटतं की बरेच दिवस झाला म्हणजे आतमध्ये आता थोडंसं असं थर साठल्यासारखं होतं, ते क्लीन करण्यासाठी त्याच्यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला तांदूळ थोडे थोडे. तर माझ्याकडे थोडेसे हे बरेच दिवसाचे तांदूळ जे मी साईडला काढून ठेवले होते तर ते मी त्याच्यामध्ये टाकून घेतलेत. अगदी एक किंवा दोन चमचे तुम्ही टाकले ना पोह्याचे तरी चालून जाईल. तर तांदूळ त्याने काय होतं की जेव्हा आपण ती बॉटल अशी शेक करतो किंवा हलवतो त्यावेळेस ते तांदळाचं असं जोरजोरात घर्षण होतं, त्यासोबतच त्यातमध्ये मीठ असतं, मिठाचे सुद्धा बारीक कण असतात आणि सोड्याने पण छान असं क्लीन होतं. आणि या पद्धतीने काय होतं की आतम आतल्या साईडून जेवढी काही अशी घाण थोडीफार साठलेली असते किंवा मग बाटलीच्या तळाला असं थोडंफार असं आपल्याला जाणवतं बघा की पाण्याचा गाळासारखं साठलेलं असतं, तर ते आपल्याला बरेचदा क्लीन करता येत नाही. ब्रशने आपण करू शकतो, पण मला वाटतं ब्रशने पण तितकंसं क्लीन होत नाही जे बॉटल ब्रश असतात त्याने. तर अशा पद्धतीने जर तुम्ही केलं ना तर खूप छान असं क्लीन होतं आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे. तर आता मी छानपैकी सगळं काही टाकून बॉटल अशा हलवून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला बॉटल वरतून घासून घ्यायचे आहेत. तर आता वरतून तर तुम्ही नेहमीच घासत असाल, तर आजच्या व्हिडिओमध्ये मला हेच फक्त तुम्हाला दाखवायचं की आतून आपण कशा पद्धतीने व्यवस्थित क्लीन करू शकतो आणि घरातल्याच काही गोष्टी ॲड करून किंवा वापरून.
तर आता मी वरतूनसुद्धा असं छानपैकी सगळे बॉटल्स घासून घेते आहे. आता झाकण जे आहेत ते मी नंतर शेवटी घासणार आहे. त्याचं कारण असं की आता आपल्याला त्या धु धुवून पण नंतर पुन्हा आणि थोडा वेळ असं छानपैकी हलवून शेक करून घ्यायचं आहे. आणि शक्यतो काय करायचं, आता मला जास्त वेळ नव्हता त्यामुळे मी थोडं पाणी आणि ते सगळ्या वस्तू टाकल्या त्याच्यामध्ये आणि ते जास्त वेळ असं ठेवलं नाही. पण तुम्ही एक पाच दहा मिनटं जर तसंच भरून ठेवली ना बॉटल तरीसुद्धा छान अशी क्लीन होते. तर बघा आता ही बॉटल मी व्यवस्थित अशी शेक करून पाणी वगैरे त्यातलं ओतले, थोडेसे तांदूळ आहेत त्याच्यामध्ये. तर बघा किती छान असं क्लीन झाले, तुम्ही बघू शकता पूर्ण बॉटल ट्रान्सपरंट झाले. बॉटलचं जे खालचा तळभाग आहे तो सुद्धा पूर्ण क्लीन दिसतोय. तर अशा प्रकारे प्रत्येक बॉटल व्यवस्थित हलवून शेक करायचे जरा जास्त वेळ, म्हणजे ते तांदळाने व्यवस्थित घर्षण होऊन त्याच्यातली आतली काही घाण असेल ती निघून जाते. आणि याचा रिझल्ट तुम्ही ज्यावेळेस हा उपाय कराल ना तेव्हा तुमचा तुम्हालाच कळून येईल की ॲक्च्युली हे किती खरंच इफेक्टिव्ह आहे आणि बॉटल खूप छान होते. आणि इझिली ब्रशने तर आपल्याला खूप कसरत करावी लागते घासण्यासाठी म्हणा, कारण निघले की नाही काय नाही असं ते सतत, आणि कधीकधी ते ब्रशचे दात पण तुटून आतमध्ये राहतात. तर त्यामुळे हा उपाय केला तर खूप छानपैकी बॉटल क्लीन होतील आणि हायजेनिक होतील. तर बघा, आणि आम्ही थंड पाणी वापरले, याऐवजी जरी तुम्ही कोमट पाणी वापरलं ना तरी आणखी उत्तम, कारण गरम पाण्याने ती घाण अति सुटते. तर मी थंड पाणीच आत्ता वापरलं होतं कारण मला आता गडबड होती. तर त्याऐवजी तुम्ही कोमट पाण्याने सुद्धा धुवू शकता. कोमट पाण्यामध्ये मी टाकलेले सगळे पदार्थ टाकायचे. आता मी शेवटी बघा घासून घेतलेले आहेत झाकण आणि त्यानंतर ते स्वच्छ धुवून घेते. झाक घासून मी ऑलरेडी ठेवले होते साईडला, तर ते शूट करायचं राहून गेलं. आणि आता तुम्ही बघू शकता सगळ्या बॉटल मी नंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने छानपैकी दुसऱ्या पाण्याने पण धुवून घेतल्यात. तर बघा किती छान असं क्लीन झालेलं आहे बॉटलचा तळ, आतून पूर्ण दिसतंय. तर आता आपल्याला परत ते भरून ठेवायचे. तर गरमी आहे त्यामुळे मी फ्रीजला ठेवून देते. तर बघा पुन्हा बॉटल भरताना मी थोडंसं पाणी टाकून थोडंसं खंगळून घेते, जे आपलं प्यायचं पाणी आहे त्याने, आणि मग बॉटल छानपैकी भरते. तर तुम्हाला दिसत असेल की पाणी आपण त्यावेळेस असंच क्लीन केल्यानंतर पाणी टाकलं तर अगदी बॉटल ट्रान्सपरंट दिसते, कारण त्याच्यामध्ये कुठेही काहीही घाण वगैरे राहिलेली नसते शिल्लक. खूप छान प्रकारे ते क्लीन होतं. आणि असं काही नाही की कोणतं आपण केमिकल वापरलं आहे किंवा भरमसाठ साबण वापरला आहे किंवा काय जेणेकरून त्याचा वास येतो. कारण आपण साबण वगैरे इतर काही गोष्टींनी जरी क्लीन करायचं म्हटलं ना तर धुतल्यानंतर त्या साबणाचा किंवा निरम्याचा तसाच वास येत राहतो. ड डिटर्जंट पावडर असो किंवा काही जण शॅम्पूने पण करत असतील तर त्याचा वास येतो आतमध्ये बॉटलमध्ये पाणी पिताना आपल्याला धुवून झाल्यानंतर.
तर बघा छानपैकी अशा प्रकारे मी बॉटल सगळ्या भरून आता फ्रीजला लावलेल्या आहेत गरमी असल्यामुळे. तर किती छान क्लीन झाले आहेत बॉटल बघा, तुम्हीच रिझल्ट बघू शकता. तर कसा वाटला आजचा हा युनिक व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. भेटू लवकरच उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.